जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
बळजबरीने जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी जमावाकडून खांडगावमध्ये दलित कुटुंबाला अमानुष्य मारहाण. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे रविवार दिनांक 2 जून रोजी सकाळी 10च्या सुमारास एका दलित कुटुंबावर अन्यायकारक, अमानवी, अमानुष, निंदनीय घटना घडली आहे. स्वतःचे शेतात काम करणाऱ्या रुपवते परिवारावर हल्ला करून ही जमीन आमची आहे, तुम्ही नांगरणी का केली, ही जमीन आमच्या ताब्यात द्या व येथून निघून जा असे म्हणून प्रमुख 3 आरोपींसह 20 ते 25 जणांनी गुंडगिरी करत रुपवते परिवारातील प्रथम 2 जणांना लोखंडी रॉडने जबर मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. एवढेच नव्हे तर सदर फिर्यादी पोलिसात तक्रार द्यायला जात असताना खांडगाव फाट्यावर फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांना व कुटुंबातील एका महिलेला रस्त्यात अडवून तिचे केस धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या ठिकाणीही त्यांनी पुन्हा जातीवाचक शिवीगाळ करून जमावाकडून मारहाण करण्यात आली. बळजबरीने फिर्यादीच्या ताब्यातील जमीन हिसकावून घेण्याच्या व मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या या घटनेच्या निषेधार्थ आज खांडगाव कडकडीत बंद असून आरोपींवर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गोरख खंडू रुपवते यांच्या फिर्यादीवरून आरोपी अशोक शिंदे, साया शिंदे, बाळासाहेब बबन बालोडे यांच्यासह 20 ते 25 जणांवर विविध कलमान्वये व ॲट्रॉसिटीसह गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अमानवी घटनेचा व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून अशा अमानवी कृत्य करणाऱ्या आरोपींना कडक शासन करावे अशी मागणी खांडगाव ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. प्रतिनिधी सलीम सैद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.